आणि यानंतरची बातमी नागपूरहून. नागपूरच्या सीमावर्ती भागामध्ये दोन नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. दोन जहाल नक्षलवादी ठार झाले आहेत. सीमावर्ती भागामध्ये दोन नक्षलवादी ठार झाले आहेत. दोघांवरील तीन कोटींचं बक्षीस होतं. मारडपल्ली जंगलामध्ये कालपासून तीन नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. सीमावर्ती भागामध्ये दोन जहाल नक्षलवादी हे ठार झालेले आहेत. सीमावर्ती भागामध्ये कारवाई करण्यात आली आहे. दोघांवरती तीन कोटींचं बक्षीस होतं आणि ह्या तिघांनाही तिघांचाही खात्मा करण्यात आलाय. मारडपल्ली जंगलामध्ये कालपासून तीन नक्षलवाद्यांचं याबाबत सर्च ऑपरेशन सुरू होतं आणि सीमावर्ती भागामध्ये दोन जहाल नक्षलवाद्यांना ठार करण्यात आलेलं आहे. दोघांवर तीन कोटींचं बक्षीस होतं आणि ह्या दोघांचा खात्मा करण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. मारडपल्ली जंगलामध्ये कालपासून तीन नक्षलवाद्यांचा खात्मा झालाय. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले आहेत. तेजस, मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. सीमावर्ती भागामध्ये दोन जहाल नक्षलवादी आहेत, त्यांचा खात्मा करण्यात आलाय.
नक्कीच तेजस, नक्षलवादी चळवळीला हा मोठा धक्का मानावा लागेल. नक्षलवादी चळवळीतले नेते जे आहेत ते ठार झालेले आहेत आणि ही मोठी बातमी आहे. सीमावर्ती भागात नक्षलवादी कारवाई सुरू आहे आणि सहा राज्यात सुरक्षा यंत्रणेत आव्हान देणारे जहाल नक्षलवादी आहेत ते रवी उर्फ उदय व महिला नक्षलवादी जे आहे अरुणा उर्फ रवी याला ठार मारण्यात यश आलेलं आहे. त्या त्यांच्यावर तीन कोटीचे इनाम होते. आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीताराम रुची जिल्ह्यात ते मारेडलपल्ली जंगलात काल पहाटेपासून तीन नक्षलवाद्यांना खात्मा करण्यात आला आहे. यात जर बघितलं असेल तर रवी उर्फ उदय व महिला नक्षलवादी जी आहे अरुणा उर्फ रवी यांचा सुद्धा समावेश आहे. दोन जे नक्षलवादी आहेत हे दोन्ही नक्षलवादी केंद्रीय समितीचे सदस्य होते, मूळचे तेलंगणातले होते. यांचे जे कनेक्शन बघितलं असेल तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा आणि महाराष्ट्र आणि झारखंड या राज्यामध्ये होते आणि त्यामुळे अनेक नक्षलवादी कार्यामध्ये त्यांचा हात होता. तीन कोटी रुपयाचे बक्षीस त्यांच्यावर सरकारने जाहीर केले होते. आपण जर बघितलं असेल तर अठरा जून पासून पहाटेपासून ही चकमक सुरू आहे आणि या चकमकी दरम्यान जर बघितलं असेल तर या जवानाचा या दोन जे नक्षलवादी आहेत त्या यांना ठार मारण्यात जवानाला यश आलेले आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.